आपण काही गाजर घेतलेले आहेत धुवून, ह्यांना आपण किसून गाजराचा हलवा करणार आहोत. आता आपण पूर्ण गाजर किसून घेतलेले आहेत आणि मग आपण थोडे ड्रायफ्रूट गोळा करणार आहोत. आपण आता गूळ खिसून घेणार आहोत. कढई गरम करून आता आपण कढईत तूप टाकून घेणार आहोत. 1 चम्मच, 2 ते 3 चमचे आपण तूप टाकलेला आहे आणि ते वितळण्यासाठी ठेवतो. आता आपण सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत गरम झालेल्या तुपामध्ये आणि चांगले परतू देणार आहोत. ड्रायफ्रूट्स चांगले परतल्यानंतर ना आपण किसलेले गाजर टाकणार आहोत आणि परतणार आहोत. असे चांगले परतून घेऊ. सगळे गाजर आपण टाकलेले आहेत किसलेले. आता त्याला छान हलवून घेऊ. गाजराच्या हलव्याला जास्तच तुपात छान हलवून भाजून घ्या, त्यामुळे गाजराला छान चव येते. आता आपण यामध्ये जायफळ किसून टाकू एकदम थोडंसं. आता आपण यामध्ये गाजर भाजल्यानंतर गूळ टाकून घेतलेला आहे. गाजर भाजल्यानंतर ना गूळ टाकून घेतला आहे आणि त्याला चांगलं परतून घेऊ, त्यामुळे गूळ सगळ्यात मिक्स होईल. गाजर आता चांगले परतले गेले आहेत आणि गूळ पण चांगला मिक्स झालेला आहे. आता यानंतर ना आपण यामध्ये दूध मिक्स करू. 1 ग्लास दूध टाकून घेणार आहोत. ओतलेले आहे, आता ते मिक्स करून घेऊ. दूध चांगला मिक्स झालेला आहे आणि आपण फ्राय पण छान केलेला आहे. पद्धतीने आपला दूध टाकून हलवा तयार झालेला आहे.